इयत्ता तिसरीचे विद्यार्थिनी सा एक प्रयोग करणार आहेत. चल, प्रयोगाचे नाव सांग आराधन्या.
माझे आमच्या प्रयोगाचे नाव पाण्याची तीन अवस्था.
प्रयोगाला लागणार
प्रयोगाला लागणारे साहित्य: बर्फ, पेला, पाणी, ग्लास, मेणबत्ती, काडीपेटी.
हं. हं. चल तुझं.
हे आहे बर्फ, पाण्याचे स्थायी रूप. हे आहे पाणी, पाण्याचे द्रव रूप.
पाणी गरम झाले त्याची वाफ वर जाते.
त्याला पा पाण्याचे स्थायी रूप वायुरूप असे म्हणतात.
वायुरूप असे म्हणतात.
यावरून असे समजते की बर्फ स्थायू रूप आहे, पाणी द्रव्य रूप आहे, वा वायू रूप.
वायुरूप काय आहे?
वाफ.
वाफ हे पाण्याचं का कोणतं रूप आहे?
वायू रूप.
हां, समजलं का सगळ्यांना?